मला पाहिजे ना ते. तू एक फिनिश केलंय ना आता?
Good morning friends, welcome to the new vlog. झाली वेळ सकाळची, तर नाश्ता रेडी आहे. सोनीने जस्ट मगाशी ब्रेड पकोडा टाईप बनवले ते आणि आपण नाश्ता करता करता व्लॉग एडिट करणार आहे कालचा आणि तो अपलोड करून पण घेऊ. आणि ब्रेड पकोडाच नाही तर इथं भजी पण बनवले. आपल्यासाठी आणली कॉफी. Thank you गोटी.
सहा जण.
मला मला झोप आली आहे तुला. बोटिंगचे जे तिकीट येतात त्याच्यासाठी आलेत व्हॉलेंटियर्स. तर आपल्याला जसं तिकीट भेटते, आपण तर इकडचं नाही फ्रेंड्स, मुंबईचं भेटेल का इथं? नाही ना, इकडचंच राज इकडचं आपल्याला तिथं भेटेल गेल्यावरती. तर इथे मामीचं, सोनीचं, छकोलीचं यांचं रेडी आहे.
छकुलीचं तिकडे आहे तिच्या.
ते त्यांच्या तिकडे आहे. गुड्डीचं नसेल ना अजून आलं?
गुढीच आहे ना, गेल्या वेळेस केलं
केलं. झाले फ्रेंड्स संध्याकाळची वेळ. दुपारी थोडंसं घरी आपण आराम करत होतो जेवण वगैरे करून. तर संध्याकाळी जस्ट थोडंसं बाहेर फिरायला आलोय भाव्यासोबत. स्कूटीने आलोय, फक्त पूजा आणि मी आणि भाव्याचे, बाकी घरीच थांबलेत. आपण जस्ट थोडासा टाइम स्पेंड करायला आलोय फ्रेंड्स थोडंसं बाहेर. सेम गार्डनमध्ये आलो आपण जिथे लास्ट वीक आलेलो. भाव्या, भाव्या गेली. जाऊ दे, आपण बसूया असं एका साईडला. खेळेल भाव्या इथे आसपास. आपण इथे साईडला बसून घेऊ.
भाव्या, भाव्या.
साईडला बेटा, साईडला बाजूला उभा राहा लागेल. हाय, आपण बसलो इथे. ये ना बाळा इथे. चला तेव्हा दीदी आहे. चला चला. हम्म सर का बाकीच्या ती आणि त्या दोन्ही पण घसरगुंडीवरती वरती चढायला घाबरत होती, बट ह्याच्यावरती ती व्यवस्थित चढेल वाटतं, कारण की ह्याला काय जास्त मोठा पण स्टेप्स नाही आहेत. तिकडे तिकडे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जा या, शाबाश, जा जा, व्हेरी गुड, जा जा परत इकडे. तिकडून नाही, तिकडून नाही बघू, इकडून इकडून इकडून. ते ऑफकोर्स माझ्या बोलण्यावरून नाही तर दुसरे जेवढे पण लहान लहान पोरं खेळतात ते त्यांचंच बघून बघून शिकते ती पण. इकडे हा, शाबाश शाबाश, जा. अरे व्हेरी गुड, जा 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 जा, मी पकडतो, मी पकड. हा ये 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 ये, असू दे असू दे असू दे, मी पकडले. चल, खुशी बघा ना चेहऱ्यावरती. ये ये ये, तू ये, मी पकडतो. ये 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 रे वाला, अरे ये रे वाला.
चल, अरे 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 किक बसली. चला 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 चला, बस झालं बस झालं. दुसरीकडे जाऊया खेळायला, चल ना. मम्मा बसते बघ तिथे. तिची मम्मी आणि मी आम्ही दोघं पण बसलोय थोडंसं आर्ग्युमेंट डिस्कस करत. त्याच्यामुळे थोडासा मूड पण तिचा पण पडलेला दिसत असेल आणि माझा देखील थोडाफार. कुणाचं आणलं बेटा ते? त्या दिदीला दे, त्या दिदीला दे, जा लवकर. गेली Bhaavya तो बॉल घेऊन सगळीकडे फिरत होती म्हणून पूजा तिला घेऊन गेली तो बॉल रिटर्न करायला. अरे सोड दी Bhaavya, बस जेवढ्या पण अशा घसरगुंड्या आहेत त्यांच्या बस पुढे जाऊन उभा राहते, नाहीतर रॉंग वेनी वरती जायचं बघते. आणि प्रत्येक टायमाला जे पण वरतून येतात ते त्यांना थांबावं लागतंय भाव्यामुळे. तर त्या दोन्ही पण चप्पल तिने काढून टाकलेत. एक चप्पल तिकडे काढून टाकली आणि एक कुठेतरी मधोमध काढून टाकली चप्पल. का हरवली आहे काय माहित नाही. बस अजून थोड्या वेळ इथे थोडंसं शांतपणे बसलं फ्रेंड्स. अजून बोलणं चालू आहे दोघांमध्ये. होईल बाहेर निघेपर्यंत तरी बऱ्यापैकी गोष्टी काय थोड्याफार सॉर्ट आउट झालेल्या असतील असतील की नाही?
सॉर्ट आउट, सगळं सॉर्ट आउटच झालंय.
हम्म
सगळं सॉर्ट आउटच झालं.
काय सॉर्ट आउट झालं? <laughs> कंटाळा आलाय का तुला? आळस आलाय? आज ऍक्च्युली दुसरीकडे जायचा प्लॅन होता, ऊन खूप आहे त्याच्यामुळे नाही नाही निघायला झालं. मग उद्या जमला तर जाऊ रिसॉर्टला किंवा परवा तरी जाऊ. आणि सेंटोसा रिसॉर्ट एकच आहे जे आपण डिसाईड केलंय, कारण की तेच आहे की जे जवळच्या जवळ पण पडेल, कारण की आपल्यासोबत सुप्रिया ताई पण असणार आहे, तर तिचा पण विचार करून आपल्याला प्रॉपर ट्रॅव्हल वगैरे करावं लागेल. बाकी काय कासरसाई डॅम आज ठरवलं होतं, रिसॉर्टचं कॅन्सल झाल्यामुळे तर कासरसाई डॅमला नाही जाणं झालं. म्हणून आता संध्याकाळी जस्ट थोडा टाईम इथं बसायला आलोय, बोलायला देखील आणि भाव्याला खेळवायला देखील, कारण की भाव्याला आजकाल आवडायला लागलं बाहेर खेळायला. नाही तर ती काय करते पूजा रात्रीचा,
बाहेर खेळत राहते.
संध्याकाळच्या रात्रीचा सारखं हिचा हात पकडते आणि बाहेर घेऊन जाते. म्हणून आता आणलंय, आता खेळ आतमध्ये सोडलंय, बाहेर तेवढं खेळ.
झालं झालं नाही झालं दे.
जायचं बेटा घरी? घरी जायचं बाला?
चला घरी, चला घरी.
घरी जायचं?
ए चल.
एकटीच उगाच सेंटोसा पार्कला तर हा तिचा फर्स्ट स्विमिंग पूलमध्ये असता टाइम, राईट? बघू, तो आजचा फर्स्ट टाइम उद्यावरती गेला. काय झालंय
काय ना, शांत बसले, हवा लागते, शांत आहे.
मग? हम्म. असं मला पण वाटतं खांद्यावरती हात ठेवावा, थोडंसं कन्सोल करावं, बट नाही, किड्स एरिया आहे, आपल्याला पण थोडंसं भान राहिलं पाहिजे प्रॉपर. म्हणजे लहान लहान पोरं खेळतात, ते पॅरेंट्स पण आहेत आणि खास करून हे पण आहेत, तर थोडंसं प्रॉपर असं बसलं पाहिजे. हा पूजा,
प्रॉपरच आहे, कुठेही प्रॉपरच बसलो, असं कुठेही हे नाही करत.
ते ते तर आहे, ते तर आहे. आपण ऑलवेज कुठेही पब्लिक प्लेस असू द्या, we maintain a proper decent distance and त्या जागेला आपण प्रॉपर रिस्पेक्ट करतो कोणत्याही. बघू बाकीचा काय प्लॅन आहे आता, अजून काय प्लॅन्स दुसरे बाकीचं?
कायच नाही.
घरी जायचं माझं तर आहे, थोडंसं काहीतरी स्नॅक्स वगैरे खाऊ आणि त्यानंतरला घरी निघू.
Bhaavya
ते आजच क्रिएट करू एक ईमेल I D आणि आपल्या अकाउंटच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ॲड करू. जमलं सर या ब्लॉगच्या पण डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करू की असा ईमेल I D जो वर्क रिलेटेड असेल. So if you have anything to share, anything to share with us, anything to tell us किंवा काही दुसरं असेल तर you can share on that particular email I D. ती एकटी सिसोवरती बसली. जर कोणी त्या सिसोवरती या साईडनी बसलं तर आपली Bhaavya इतकी वजनदार आहे की डायरेक्ट उडून झाडावरती.
सीटवर बसायला आली.
चलो पडली पडली, पडू दे पडू दे, पडली तर पडू दे पडू दे, लागू दे. ते बघ ती उठून बसली स्वतःच, बघितलं? गार्डनच्या बाहेर अवेलेबल आहे काय काय स्नॅक्स, बघू. समोर तर पाणीपुरी आहे ॲज युजल, एक पुरी साधी फक्त भाव्यासाठी. ठीक आहे ठीक आहे. आपल्याला वाटलं एक एक देतील, बट इथे पाणीपुरीची पद्धत थोडीशी वेगळी दिसली आपल्याला. इथे मीडियम पाणीपुरी त्यांनी डायरेक्ट बनवून दिली एक प्लेट आणि इथे आपली बनते तिखटवाली, ही आपली तिखट पाणीपुरी. घरी जाण्या अगोदर आपण आलो फ्रेंड्स इथे जस्ट काही कपडे बघायचे होते. एटी पर्सेंट डिस्काउंटवरती जस्ट आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट दिसली तर एकदा आतमध्ये जाऊन बघू किंवा टी शर्ट आणि जीन्स किंवा हाफ पॅन्ट हवे हवे म्हणजे आहेत का रेंजमध्ये. काय करायचं,
नाही तर ही बघ.
कुठे झाली? जा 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 चल, कपडे नंतर बघू. तर फ्रेंड्स कपड्यांचा प्लॅन थोडासा आपण पोस्टपोन केला थोड्या वेळासाठी. अगोदर आपण इथे आलो, जसं तुम्ही बघितलं Bhaavya आतमध्ये येण्यासाठी थोडासा फोर्स करत होते, तर ठीक आहे. तर पूजाने ऑर्डर केलं जस्ट एक मँगो ब्लास्ट. तिथे काउंटरवरती ऑलरेडी एक मँगो ब्लास्ट कोणतरी घेऊन चाललेला, तर तिला ते प्यावंसं वाटलं म्हणून आपण त्यांच्याशी कन्फर्म केलं की त्या ड्रिंकचं नाव काय आणि त्यांना म्हटलं तेच एकदा. आता माझ्यासाठी मी पिझ्झावरती नजर पडली होती फ्रेंड्स, बट पिझ्झा थोडासा राहू द्या, घरी जाऊन जेवायचं पण आहे. तर जस्ट मॉकटेल्समध्ये बघितलं तर
सांग ना यार हर्ष.
Will go for Crazy Berry. बघू, बस झालं बेटा. कुठे पण कशी मस्ती करतो बाळा तू.
ते तिकडे चेअरवर ठेव, चेअरवर ठेव.
चेअरवर तुला वाटतं ती गप्प बसेल? अच्छा, हे चेअरवर ठेव. काय आलं?
ते चेअरवर ठेवून तिच्या समोरून बोलते तर तुम्हाला कुठेतरी.
मला वाटलं तू बोलते तिला उचलून चेअरवरती ठेव.
ते चेअरवर, ते चेअरवर.
मला नाही ऐकायला आलं.
ते इथेच काम आहे.
काम करते बेटा इथे? कामाला राहते इथे? इथे काम करते बेटा? दोस्त, ये क्रेजी बेरी वगैरह है वो कैसा, मतलब ये सोडा टाइप में आएगा कि सोडा टाइप में आएगा?
नहीं, सोडा नहीं रहेगा,
अच्छा, मिक्स ज्यूसेस. क्रेजी बेरी आणि एक मसाला ग्रिल.
एक मसाला ग्रिल, एक क्रेजी.
क्रेजी बेरी.
चेंबूरला खातो ना आपण त्या टाईप.
हां. तर फ्रेंड्स, आपला ज्यूस पण आलाय crazy berry. Let's try. Pooja try करते एक एक सी पहिला तू ट्राय कर. ऑफकोर्स माझी ड्रिंक आहे तर चांगली नसेल ना? चांगलं ना? नाही ना? हा, माहिती होतं. बघू, ट्राय करते बेटा. सोडा नाही आहे ह्याच्यामध्ये फ्रेंड, जस्ट स्ट्रॉबेरी आहे आणि दुसरं काय काय फ्रुट्स आहेत. तू पण ऍक्टिंग करतो बेटा. बस झाला? नाही आवडला? ह्याच्यामध्ये काय आहे? काला जामून आहे, स्ट्रॉबेरी आणि व्हॅनिला आहे. आता मी ट्राय करतो. चांगला तर आहे पूजा, एवढंच की थोडंसं आंबट आहे, बट एक टाइम ट्राय करण्यासारखं आहे फ्रेंड्स. मी तरी नाही सजेस्ट करणार तुम्हाला ही गोष्ट. मँगो घेतला पाहिजे ना, दुसरं काहीतरी ट्राय केलं पाहिजे. मला वाटतं जामून आहे म्हणून थोडंसं ह्याच्यामध्ये आंबट आहे ना. फ्रेंड, जेन्युअनली सांगू ह्याचा, पूजा बोरकूट खाल्लंय? बोरकूट, हे बोरकूट सारखं नाही लागत, ते थोडंसं पाणी टाकून पिल्यासारखं. ॲक्च्युअलमध्ये बोरकूट खाल्ल्यासारखं वाटायला लागलं फ्रेंड्स. बेटा, तुझ्यामुळे आपल्याला ओरडली बाळा, बाहेर जायला सांगते. बस झालं बेटा, आता तुला बसलं पाहिजे. Bhaavya ट्राय करते फ्रेंड्स माझा ड्रिंक. मी एकदाच नाही तर तीन तीन चार तिला आवडला तुझा, पिऊ दे तिला. सिरियसली फ्रेंड्स, जे मम्मा डॅडाला नाही आवडलं ते Bhaavyaला आवडलं. हा, तो ड्रिंक माझ्याही गळ्याच्या खालून उतरत नव्हता ना पूजाच्या, Bhaavyaच्या उतरतोय, आणि ते पण आवडीने.
का काय झालं नाही आवडला? I think Bhavya संपेल ते, आणि संपेल तर मला काही प्रॉब्लेम नाही. संपवू दे, संपव बेटा, संपव. व्हेरी गुड, संपव. ती स्ट्रॉ ॲक्च्युली भाव्याने थोडी थोडी चावून टाकली. Straw straw extra straw because आता ही भाव्याने ऑलमोस्ट चावून टाकली. Thank you. Sandwich is also your friends. खाऊन टाकू आता. तर एकाच ट्राय करू आणि बाकी घरी. सँडविचमध्ये मला तर वाटलेलं बटाट्याची भाजी, बट आहे भाजी पण आहे आणि व्हेजिटेबल्सचं लेअर पण आहे आणि चटणी पण आहे. ताकद आली बेटा घेऊन. संपलं बेटा, संपलं, संपलं रे बाळा, ते संपलं, संपलं. सोडा. ग्लास पडेल, ग्लास पडेल, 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 पडेल. तर बरं झालं त्यांनी ग्लास घेऊन गेले, नाहीतर ही खूप मस्ती करत बसली असती त्याच्यासोबत.
हॅलो बाळा, Pink city. कारण असा प्रकार तर अजिबात आवडत नाही.
मग एक पण ट्राय नाही करणार?
थोडस करेन, तुला जाणारच नाही एवढं.
नाही, मी तर घरी घेऊन जाण्याच्या हिशोबाने घेतलं, एवढं मोठं थोडी इथे जाणार आहे. एक ट्राय कर फक्त, मग तो तो एक घास तू ट्राय कर, बाकीचा मी तो खातो. मला लागलं ना तर देईल तुला मी बोला ते. आणि मगाशी मी इथे पण बसवलेलं माझ्या बाजूला, बट ती मस्ती करून करून तिथं राहतच नव्हती, तर तिथे गेली. त्या पूजालाच तिला बघावं लागतं. ती तिला उतरवते, खाली उतरून टाक पूजा तिला. पूजा, पूजा काय चालू आहे? पिक्चर चालू आहे का? किती वेळ झाला दोघी तशाच बसल्या, फोटो काढत असल्यासारखं. खाऊन घे ना यार लवकर, निघूया घरी.
ते सोड. दुपारी तिने काय केलं माहिती का? माझा असा हात घेतला, हात घेतला असा आणि म्हणजे हात दोन पाय घेतले असे. बाब्या ते सोड, ते सोड, ते दे तर. मी हा एकच बाईट खाणार आहे.
मग एकच खायचं, बाकीचा मी खातो, बाकी त्याला पार्सल द्यायला बोलतो. आणि वाटतं असं म्हणजे पार्सल सर्व्हिस असली पाहिजे, नाही तर मग प्रॉब्लेम आहे ना. ठीकठाक ॲव्हरेज. मी ऑर्डर केलाय ना, नसेल चांगला ना. हा
सँडविच मला आवडत नाही.
चांगला फ्रेंड. पार्सल हो पाएगा क्या अपना? प्लीज दे देना पार्सल. आपण बाकीचा सँडविच आता सांगितलं पार्सल करायला. दुसरं काय पार्सल पण आलंय. पूर्ण हात त्या टिश्यू बॉक्सच्या आतमध्ये टाकलेला, टिश्यू पेपर बॉक्सच्या आत टाकला होता आणि अडकवून घेतलेला हात. गुडीचा मगाशी जस्ट फोन येऊन गेला, friends and they expecting us soon at home. तर कपड्यांचं काय आता? आता नको, बघू उद्या जमलं तर जाऊ मॅक्स मॉलमध्ये, वेळ भेटला तर. मॅक्स मॉल नाही, मिलेनियम मॉलमध्ये मॅक्सचं स्टोअर आहे, तिकडे जाऊ. रिसॉर्टवरून आल्यावरती जर वेळ भेटला तर आपण नक्की जाऊ. इथे नाही आहे गाडी, पुढे उभी गेली. Sorry sorry. आपण आतमध्ये होता आता फलाहारच्या. छान होता मेन्यू, लिमिटेड आहे बट चांगलं आहे, क्वालिटी पण चांगली आहे आणि त्यासोबतच प्राइस पण चांगली आहे. उद्या काय करायला लागले रे तू? दोन दिवस झालेत आपल्या पुण्याला येऊन, कशासाठी? दुपार पण नाही काय नाही तरी पण
धूळ आहे, धूळ
कुठे धूळ?
लागते मला.
आता इथे मी पुढे चालवतोय, मला काय धूळ नाही लागत आहे आणि हिला धूळ लागायला लागले. कसली पोचलो होता आपण घरी. सेजो, अरे भाव्याची प्लेन आली.
कोणाला? अगं काय तू?
तेव्हा फ्रेंडशिप बघा आता. अरे वा. उद्याचं काय? पूजा पूजा उद्याची पॅकिंग बोलते करायची आता.
हा, आमच्या चौघींचं डिसाईड झालं, तुझंच फक्त नाही.
काय काय घेऊन जाणार आहे? मी घालून घालून फक्त हाफ पॅन्ट घालणार आहे आणि टी शर्ट घालणार आहे वरती. नाही तर तिथं तिथं भेटतातच ना, पार्क मध्ये पण भेटतात ना कपडे, है ना, स्वस्त म्हणजे तिथं उलटे चांगले भेटतात प्रॉपर स्लाइडचे कपडे.
Bhaavya,
हा, तुझं स्टॉल पण होता नाही काय का वॉटर पार्क मध्ये कपड्यांचा?
पुन्हा ए पुन्हा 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 कर, पुन्हा कर, पुन्हा करा.
हा, तर सोनी तू पण रेडी आहे एकदम?
प्लीज लवकर उठा उद्या तरी, जर जायचं असेल नक्की तर.
मी किती वाजता उठतो माहित नाही.
गप्पच. सगळ्यात उशिरा, सगळ्यात उशिरा, सगळ्यात उशिरा उठून
सकाळ <laughs>
त्याला आज मी उठवलंय सकाळी.
सांगतो.
तू उठवलं मला पूजा,
हर्ष, खरं बोल.
खरं. सॉरी सॉरी, it's okay बेटा, it's okay. उद्या वॉटर पार्कला जाणार ना बेटा?
तिला राग आला, तिला
पोहता कोणा कोणाला येतं पोहता?
मेरे को बिलकुल नहीं आता.
चोकोली तुला? चोकोली तर पाण्यात उतरणारच नाही. सोनी तुला स्विमिंग? पूजा झालं तर उद्याचा सेंटोसा कन्फर्म. उद्या जास्त वेळ घालवावा म्हणून आपण लवकर लवकर उठणार आहे उद्या आणि लवकर लवकर सेंटोसाला पोहोचणार आहे आणि पूर्ण वेळ युटिलाइज करणार आहे. हा गुडी, पूर्ण वेळ सेंटोसाचा वापरणार आहे ना आपण. आज ऍक्च्युली निघता निघताच एक दीड झाले ब्लॉग अपलोड करण्यामध्ये, म्हणून आपण काय गेलो ना. तर बघू उद्या काय काय होतंय सेंटोसामध्ये. परवाच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेलच. इतका वेळ दिलात ब्लॉग बघण्यासाठी, अरे इतका वेळ दिलात ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care.
Bye
Bye bye.
Bye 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 bye.
Tata. अरे वा, टाटा. तिथं आपल्याच धुंदीमध्ये खेळण्या संध्याकाळपासून तिला बस मोकळं सोडून द्यायचं आणि तिला खेळायचं खूप सारं. तो पंख ऍक्च्युली हवेने उडतोय फ्रेंड्स, त्याला बघून Bhaavya घाबरायला लागले. त्यासोबतच आपण आता बसतोय जेवायला. जेवणामध्ये मटण आहे आणि ते कोणी बनवलंय?
मारशील आयशी हा मारशील.